उजडत आलेलं आहे, उजडत नाही आहे, तांबडं फुटतंय आणि मी इथं आहे. आज लवकर उठले, आज चतुर्थी आहे, उपवास पण आहे आणि वर्कआउट पण करायचे, कारण माझं काल वर्कआउट राहिलं आहे, कारण तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळं म्हटलं आज नाही हे करून चालणार, त्यामुळं उठले आज लवकर, कारण मला एक रेसिपीचा व्हिडिओ पण शूट करायचा आहे because of तो प्रमोशनचा आहे. ते काय सगळं तुम्हाला आता नंतर सांगते थोड्या वेळाने. भारी वाटते पण मला असं मॉर्निंगचं वातावरण खूप आवडतं. रोहित तिकडे झोपलाय.
तर फ्रेंड्स, काल होती गणेश चतुर्थी आणि माझा उपवास असतो गणेश चतुर्थी दिवशी. सकाळची मला लवकरच जाग आली होती, कारण मला एक प्रमोशनचा व्हिडिओ शूट करायचा होता. तो म्हणजे आज मी इन्स्टावरती टाकलाच आहे शेवयांच्या खिरीचा, तर त्याच संदर्भात होता व्हिडिओ. तर आता म्हटलं गणेश चतुर्थी तर लाँग पण व्हिडिओ घ्यावा. तर उठल्या उठल्या पहिल्यांदा वर्कआउट करते. तर अगोदर स्ट्रेचिंग वगैरे केली, थोडीशी वॉर्मअप केलं आणि त्यानंतरनी मग वर्कआउट चालू करते मी. तर मला भरपूर जणांच्या कमेंट्स येतात, ताई वेट कसं कमी करायचं? तर ते आता तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ यूट्यूबवरती सापडतील. माझा सविस्तर व्हिडिओ बनवला तर जास्त व्ह्यूज वगैरे येत नाहीत, त्यामुळे मला नको वाटतं बनवायला. पण कधीतरी मी नक्कीच बनवेन, ज्यावेळेस भरपूर जणांच्या कमेंट्स येतील की ताई आम्हाला वेट कमी करायचं आहे, काहीतरी सांग, त्यावेळेस 100% मी बनवेन. आणि आज माझी झोपच जात नव्हते, काय माहीत का आळस खूप भरलेला, पण हळूहळू जशी बॉडी गरम होईल तसं तसं आळस तो गेला आणि मी वर्कआउट परफेक्टली करायला सुरुवात केली. मग हळूहळूच होतात सगळ्या गोष्टी. सध्या मी पोटासाठीच भरपूर वर्कआउट करते. मी शक्यतो थाईसचं, ब्रिस्ट आणि स्टमक ह्या 3-4च गोष्टींचं वर्कआउट करते, कारण तिथंच जास्त माझा फॅट आहे. त्यामुळे माझ्या ब्रेस्टवरती खूप जास्त फॅट आहे आणि ती मला कमी करायची आहे. आणि त्याच्यावरती पण मी एक प्रॉपरली कधीतरी व्हिडिओ बनवीन किंवा शॉर्ट्समध्ये तरी सांगेन की कशी ती कमी करू शकता तुम्ही. आणि स्टमकसाठी तर भरपूर वर्कआउट आहे, तुम्ही नॉर्मली जरी चक्रासन वगैरे केलं तरी सुद्धा होऊन जाईल. पण ब्रेस्टसाठी सुद्धा म्हणजे मी आहे ना ज्यावेळेस लग्नाच्या अगोदर पण करत होते एक आठवडाभर, एक आठवड्यात फरक पडला होता बरं का. पण मी ना त्यावेळेस व्हिडिओ लावून बघायचे, ती लेडीज बोलायचे 1 मिनिट प्रॉपरली हा वर्कआउट झालाच पाहिजे, आणि मी टाइम टू टाइम करत होते सेकंद काउंट करत. पण खरंच मला खूप इफेक्ट जाणवलेला. कुठलंही वर्कआउट तुम्ही आहे ना टायमिंग लावून किंवा 1 मिनिटाचं टायमिंग देऊन जर केलं ना कंटिन्यू 2-2 सेट 3-3 सेट, तर खरंच त्याचा इफेक्ट पडतो. फक्त ते डेली करणं गरजेचं असतं, कारण आज केलं उद्या नाही, परवा केलं तेरवा नाही, असं नाही चालत. वर्कआउट जर करायचं असेल तर तुम्हाला परफेक्टलीच करावं लागतं. असं नाही की एक दिवस केलं आहे, 4 दिवस नाही केलं, त्याने मग काही इफेक्ट पण होत नाही आणि बॉडी पेन खूप होते. त्यामुळे सातत्य ठेवा. आळस प्रत्येकाला येतो, मलासुद्धा खूप आळस येतो, पण त्याचं बेनिफिट्स माहिती आहेत म्हणून मी करते वर्कआउट आणि मला आवड पण आहे, ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर बाकीच्या गोष्टी बाद झाल्या. मला एका दादांनी कमेंट्स केली होती की तू लव्ह मॅरेज केलं आणि तू सुखी आहे का? तर हो, तसं काही नसतं की लव्ह मॅरेज केलं म्हणजे माणूस दुःखी असतं किंवा अरेंज मॅरेज केलं की सुखी असतं. लव्ह मॅरेज करा किंवा अरेंज मॅरेज करा, तुमचा पार्टनर कसा आहे त्यावरती भरपूर गोष्टी डिपेंड असतात. त्यामुळे लव्ह मॅरेजला ब्लेम करू नका. मी दोन्हीला पण करत नाही, अरेंज मॅरेजला पण आणि लव्ह मॅरेजला पण. 80% गोष्टी पार्टनरवरती डिपेंड असतात, पार्टनर कसा आहे. आणि लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज, तुम्ही किती समाधानी राहताय त्यावरती पण भरपूर गोष्टी डिपेंड असतात. कारण मला पाठीमागे पण एका ताईंनी कमेंट्स केली होती, तुझ्याकडे किती वस्तू कमी आहेत तरीसुद्धा तू खूप खुश आहेस. तर पहिलं तर आहे त्याच्यात खुश राहिलं ना तर काही जास्त त्रास होत नाही माणसाला. आणि दुसरी गोष्ट असं नाही की मला काही गोष्टी घ्यायच्या नाही आहेत, पण त्या हळूहळू मला माहीत होतं की मला काही गोष्टी ॲडजस्ट कराव्याच लागतील, त्यामुळं मला असं कधी त्या गोष्टींचा त्रास झाला नाही किंवा चिडचिड नाही त्यामुळे की मी ब्लेम करते की माझं लव्ह मॅरेज झालं आणि मला पश्चाताप होतोय असं काय. इकडे वर्कआउट संपलं की मी स्वयंपाकाला लागले, कारण आवरायचं होतं मला भरभर आणि आज मी सगळं व्यवस्थित असं ताट तयार करणार होते, त्यामुळे पटकनच म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा भरभर. त्यामुळे लगेच स्वयंपाकाला लागले, तिथं बसलेच नाही उन्हाला वगैरे, नाहीतर मी वर्कआउट झालं की थोडा वेळ 10-15 मिनटं तरी रिलॅक्स बसते उन्हाला, पण आज काय बसले नव्हते. पण पहिल्यांदाच पापड वगैरे तळायला घेतलं कुरडई, कारण ही कामावरती नेणार होते मी, उपवास होता माझा आणि उपवासाचंच सगळं होतं, कामावरती पण सगळ्यांना आवडतं, त्यामुळे म्हटलं न्यावं. आणि हे छाया कार्ट्सवरूनच मागवलेलं आहे बरं का मी, तुम्ही माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल.
रात्री दूध आणलंय आणि दूध सगळं खराब झालं. रेसिपी बनवायची आहे मला, प्रमोशनचा व्हिडिओ शूट करायचा आहे. हे राग आला लय, आता खाली जायचंय, जावं लागेल. चालले आता खाली, लय राग आला यार. 9 वाजत आले, 9 वाजलेच म्हणून 9. अजून मला चपात्या लाटायच्या, kheer बनवायची, भाजी बनवायची.
रात्री दूध आणलेलं नाच झालं, त्यामुळे मग नवीन दूध आणलं आणि तापायला ठेवलं. म्हटलं आता तरी काही चूक नको करायला. तोपर्यंत माझं इकडं डाळ वगैरे झालेली होती, कारण भरभर भरभर आवरलं, कुकर लावूनच खाली गेली होती. इकडं बटाट्याची भाजी केली, कारण नुसतं रोहितला kheer किंवा काही असं नसतं चाललं, त्यामुळे. त्यानंतर माझ्यासाठी इकडे बटाट्याची खिचडी केली आणि मग इकडे बटाट्याची भाजी घातली, कारण म्हटलं डबल डबल कुटाणा नको म्हणून त्यातलाच निम्मा बटाटा ठेवून मी भाजी केली. मला खिचडी आणि भाजी आणि छाया कार्ट्सवरून आलेल्या शेवया आहेत, त्याचसोबत ड्रायफ्रूट्स आणलेलं मी आणि मग शेवया. तर एवढ्या शेवया मला जास्त झाल्या असत्या, पण ते व्हिडिओसाठी मी काढलेल्या थोड्याशा जास्त. त्यानंतर मी तूप टाकलं. तूप घरचंच आहे, तुम्हाला मी पाठीमागं पण म्हणले, गिरगाईचं तूप आहे. त्यानंतर मी मग मनुके वगैरे भाजून घेतले. मनुके नाही घेतले, सॉरी, काजू आणि बदाम भाजून घेतले. तुम्ही इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ बघितलाच असेल इन शॉर्टमध्ये, पण तरी पण म्हटलं लॉंगमध्ये पण शेअर करावं. तर इकडं मला भरपूर जणांच्या कमेंट्स पण येतात, ताई तू असं टाकलं असतं तर खूप छान झालं असतं किंवा अजून काय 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 काय. पण मी प्रत्येक वेळेस एखादी जर व्हिडिओ शेअर केला ना आणि मला त्याच्यावरती कमेंट्स आल्या लोकांच्या, तर मी त्यातून काही ना काही घेतच असते की बाबा हां मग आपण आता ट्राय करूया. आता नेक्स्ट टाईम मी अजून मला कमेंट्स येत आहेत त्या व्हिडिओवरती, मग त्यातलं जर काही गोष्टी ट्राय करून बघणार मी की kheer अजून कशी चांगली होईल त्यासाठी. मग इकडे शेवया अगोदर लालसर भाजून घेतल्या आणि ही स्टीलची कढई खूप पटकन तापते, त्यामुळे मला ना गॅसची फ्लेम खूप कमी ठेवावी लागते प्रत्येक वेळेसच, कारण लगेच करपतं मग त्यामध्ये. मग लालसर भाजल्या की दूध टाकलं आणि दूध जास्त तापवलंच नव्हतं मी यावेळेस, कारण आता वेळ पण नव्हता मला तेवढं दूध जास्त वेळ तापवतो. रात्रीचं मी एवढं छान तापवलेलं दूध खूप वेळ, तरीसुद्धा ते खराब झालं. मग काही अन्नाचा कण गेला की काही उडलं त्या सॉरी दुकानदाराने मला खूप जुनं दूध दिलं किंवा काय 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 माहीत नाही उन्हामुळे, पण ते खराब झालं. मग त्यामध्ये मनुके पण टाकले, तर काही ना मनुके आवडत नाहीत, पण मी टाकलेले मनुके छान लागतात मनुके पण. पण माझा उपवास होता त्यामुळे मला काही खाता आलं नाही. पण मी नेक्स्ट टाईम नक्कीच करणार आहे kheer परतनी. आणि साखर पण थोडीशीच टाकलेली, थोडी जास्त टाकलेली, कारण रोहितला जास्त साखर आवडते, गोड जास्त आवडतं <laughs> असं म्हणावं लागेल. आणि माझ्या माहेरचं कोण माणूस आलेलं नव्हतं, मी फक्त एक कंटेंटसाठी तर बोललेले आहे, त्यामुळे असं माहेरच्या लोकांसाठी मी kheer केली तर असं काही नव्हतं, घरातच रोहितसाठीच केलेली होती. पण एक कंटेंटसाठी मी त्या वर्ड यूज केलेला की बाबा माहेरची लोकं, माहेरचं असं माहेरचं तसं, म्हणजे माझ्या नशिबाने नाही आहेत माझ्याजवळ माझ्या माहेरची माणसं, माझ्याच चुकांमुळे म्हणू शकते मी. कधी कधी आठवण येते त्यांची खूप जास्त, आणि उन्हाळ्यात तर जास्त येते आठवण, कारण आमचा सगळा खांडवा उन्हाळ्यात गावाकडे येतो आणि सगळे सगळे असतात, म्हणजे भावांची मुलं वगैरे सगळे घरी असतात, त्यामुळे खूप आठवण येते मला माझ्या माहेरची, उन्हाळ्यात जास्त येते. त्यानंतर मी इकडे kheer केली मस्तपैकी. kheer तुमची क्वांटिटी कशी आहे, कारण नंतर नाही ना मी एवढी क्वांटिटी ठेवली होती, पण तरीसुद्धा kheer आहे ना दूध आटलं होतं बरं का त्यातलं, कारण शेवया ते दूध शोषून घेत होत्या त्यामुळे. पण kheer खरंच खूप छान झालेली होती बरं का, बघायलासुद्धा खूप छान दिसत होती. त्यानंतर मग रोहितसाठी ताट करून ठेवलं, कारण रोहित उठलेला नव्हता.
त्यामुळे मग म्हटलं ताट करून ठेवावं आणि मी तशीच करते आता. संध्याकाळचं पण तो एक उशीर येतो, त्यामुळे त्याचं ताट वगैरे बनवून ठेवते, म्हणजे भांडी घासायला पण मला बरं वाटतं. आणि इकडे डाळ भात पण केला होता आणि मी संध्याकाळसाठी पण आत्ताच जेवण करून ठेवलं होतं, कारण म्हटलं आज संध्याकाळी आल्यानंतर मी काही करायचं नाही, फक्त गरम गरम चपात्या लाटायच्या, म्हणून फक्त कणिक साईडला काढून ठेवली होती. कारण मला बाहेर जायचं होतं एका कामासाठी आणि मला माहीत नव्हतं किती वेळ होणार आहे. 8-9 वाजले असते संध्याकाळच्या, त्यामुळे म्हटलं आत्ताच करून ठेवावं. कॅमेरा पुसते नाही. हां, तर फ्रेंड्स माझं सगळं आवरून झाले, पण वाजले 10 आणि किचनमध्ये वरती राडा बघा, एक ताट करण्यासाठी एवढा राडा पडवतो. तर <laughs> आता आवरते आणि कामावरती जाते. आता अर्धा तास लेट जाणार आहे, पण कामावरती जायचं आहे, कारण माझ्या ऑलरेडी सुट्ट्या आहेत आणि सीझन आहे, त्यामुळं तर जावंच लागणार आहे, कारण आम्ही दोघंच आहे तिथं कामावरती. चला, हा असा एवढा हा राडा आहे इथं, फक्त हे ताट एवढंच दिसतं इंस्टाग्रामवरती, एवढं छान असं तयार केलेलं मी ताट, पण त्याच्याच बाजूने जो राडा आहे ना तो हा सगळा आहे बघा. आणि माझी चतुर्थी असल्यामुळं रोहित पुरतंच केल्या. आलंय ताट, आता तो खाईल, त्याचं झाल्यानंतर आताशी उठलाय तो, तर बघूया. चला मी जाते पटकन. आणि चतुर्थी पण अशा मोक्यावरती आली आहे ना, मी एवढं छान असं ताट डेकोरेट केले आणि ना हा खूप छान दिसते ताट, माहिती आहे का, मला खूप भारी वाटतं असं डेकोरेट वगैरे छान माझ्या मनासारखं झालं की. बरं आता गप्पा मारायला मला अजिबात वेळ नाही बाई. हां, आणि त्या नासक्या दुधाचं तर काहीतरी करावं लागेल, पनीर वगैरे काहीतरी बघते, पण ते असं वेस्ट नाही करणार मी.
विनयला सांगावं लागणार ना.
काय नाही.
खूप जास्त डार्क झालं का गं हा लिपस्टिक? नाही, ठीक.
तर फ्रेंड्स आत्ता मी कामावरून 4 वाजलेत आणि चालले मी एक काम आहे म्हणून FC रोडला चाललोय आम्ही. प्रमोशनचं नाही म्हणू शकत, कॉलॅबमध्ये करते मी एक गोष्ट, ती काय आहे ती मी तुम्हाला पुढं सांगेन, कारण आता चाललोय म्हणून माणसं कांसं आहेत शेजारून, बट चालली आहे चालली आहे तर चालली आहे. उन्हात नाही, ऊन येले, उन्हातानाचं चालले मी बघा, तर अजिबात नाही, काम आहे म्हणून चालली आहे. माणसाच्या मागचं काम काही संपलं नाही.
उन्होंने तो कुछ बोला, वो समझ में आया। हाँ, ठीक।
फ्रेंड्स आम्ही आलो होतो टॅटू काढण्यासाठी, बट
काय कारण नाही.
काही कारणास्तव ते कॅन्सल झाले. आता ते काय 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 ते नाही सांगत बसत तुम्हाला, बट झाले.
1 hour later.
तर फ्रेंड्स, आत्ताच घरी पोचले मी, 5:30 वाजले आणि कामावरती नाही गेले मग परत मी आले. हो, बॅग पडली, गेली ना मी. काय मग काम घरी काय कामावरती नाही गेले मी, इकडं आले का घरी, because थोडं म्हटलं आराम करावा. आता मी झोपणार आहे, 8 वाजता उठते, तिथून पुढं काम करते. कारण लय डोकं पण उन्हाने तापलंय आणि गेलो एवढ्या लांब पण काय काम नाही झालं. लयच खरेदी करावी पण फिरायची अजिबात इच्छा नव्हती. फक्त मी एक स्कार्फ घेतलंय, तर राहू द्या, आता दाखवत नाही, कंटाळा आलाय. आणि मी आता ना पाण्याची बॉटल घेऊन आली एक थंड. फ्रीज नाहीये आमच्याकडं, डेरा नाहीये, डेरा घेणार आहे आता मी, बघूया गेले एवढ्या आठवड्यात किंवा गेले एवढ्या 15 दिवसात पण घेईन. मला पाणी मिक्स करून पिते, कारण त्या ह्याच्यातलं पाणी लई होतंय. कामावरती जेवण केलं, खिचडी खाल्ली आणि मी काय पाणी पिले नाही लवकर. यायच्या टायमिंगला पाणी पिली. आम्ही 2ला जेवण केलं, एक तासभर आणि एक व्हिडिओ माझा एडिटिंग केला आणि पाणी पिली, तेवढंच पाणी. मग आता एवढी तहान लागलेली ना, म्हणलं दम भरलाय, आता ताणून देणार आहे मी, पाणी उपयोगी येईल मलाच. आणि मी आता पेरू घेऊन आली, मीठ मिरची लावलेला. आता खायची इच्छा नाही आहे 5 मिनिटं तरी, बस बसते शांत. तर चला आता उठल्यानंतर मीच तुम्हाला संवाद साधत हे मी. मी खूप ठरवलेलं की जास्त वेळ झोपायचं, पण मला काही झोप लागली नाही. मी 1 तासभर झोपले आणि उठून बघते तर भांड्याचा गराडा बघा किती होता. पाण्याची वाट बघत बसले होते, तोपर्यंत चपाती आणि जेवण मी माझं करून घेतलेलं, कारण रोहित खूप उशीर येतो, त्यामुळे मी आता सोबत नाही जेवत, आम्ही सेपरेट सेपरेटच जेवतो. आणि मग म्हटलं भांडी वगैरे घासून ठेवावी ती, त्याचं ताट साईडला काढून ठेवलं. पाणी आलं की पहिल्यांदा भांडी घासायला घेतली, कारण भांड्याचा खूप जास्त गराडा पडलेला होता. इकडं रोहितसाठी पण ताट काढून ठेवलं. आणि चतुर्थीमुळे पाणी पण खूप उशीर आलं बरं का, कारण सगळेजण खाली पूजा करायला जातात, मग पाणी आलं की लगेच भांडी वगैरे घासून ठेवली. पण मला भीती वाटत होती पाणी जाईल जाईल म्हणून मी भरून पण ठेवलं होतं. त्यानंतर मी रोहितचं ताट वगैरे झाकून ठेवलं. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.